आणि butter chicken गावरान बनवतोय. पहिल्यांदा कांदा महत्त्वाचा आहे, त्यामुळं कांदा चिरला पाहिजे. आणि बटर चिकनमध्ये मिरच्या कशा काय, तर आम्ही टाकतो हा मिरच्या. मस्त तिखट butter chicken बनवायचं आहे आम्हाला, काय तिखट. तर मिरच्या चिरलेल्या आहेत, साधारण दोन मिरच्या चिरल्यात. टोमॅटो टोमॅटो एकदम बारीक नाही केलं तरी चालू शकतं, कारण आपण ते मिक्सरमध्येच टाकणार आहे, पुढे तुम्हाला कळेलच. तर टोमॅटो चिरून घेतला आहे आपण आणि चिकन मस्त धुवून घेतो आहे आपण. आणि चिकनचे पीस हड्डी नाही त्याच्यामध्ये, एकदम बोनलेस चिकन आपण आणलेलं आहे. आणि ते मस्तपैकी असं धुवून घ्यायचं, कारण कसं आहे जंक्स वगैरे बऱ्याच काय काय गोष्टी असतात ना, त्यामुळे जरा स्टे हायजीन राहिलं पाहिजे. तर चिकन धुवून घेतलं आहे आपण आणि चिकन धुतल्यानंतर आपण ते असं वेगळं प्लेटमध्ये काढून ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकली. मिरची पावडर साधारण दोन चमचे टाकायची आहे आणि ते मॅरिनेट करायचं आपल्याला. मिरची पावडरनंतर आपण थोडी आले लसूण पेस्ट पण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आले लसूण पेस्ट थोडी टाकली आपण चवीपुरती, त्याच्यामध्ये थोडं एक चमचा मीठ टाकलं आपण त्याच्यामध्ये. मीठ जरा कमी टाकायचं, कारण बटरमध्ये थोडं मीठ असतं ना, त्यामुळे मीठ कमी पाहिजे थोडं. मस्तपैकी असं अलगद मॅरिनेट करायचं आहे. कसं एकदम असं ते मॅरिनेट इतकं छान झालं पाहिजे ना की त्याची जी हाताचा जो सुगंध असतो ना एक प्रेमाने बनवल्याचा, तो त्या बटर चिकनला येणार आहे. आणि एक रावडी butter chicken तुम्हाला बघायला भेटणार आहे मंडळी, गावरान रावडी butter chicken. तर गॅस पेटवलेला आहे, असा सुंदर असा गॅस पेटलेला आहे आणि सुंदर अशा गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे मंडळी. आणि तेल साधारण दोन चमचे टाकलेलं आहे. आम्ही शेजारच्याच कडे इथलं तेल घेतलेलं आहे, कारण आत्ताच आम्ही थोडं एक वेगळा पदार्थ तयार केला होता. तर butter chicken त्याच्यामध्ये त्या तेलामध्ये आम्ही टाकत आहोत आणि तेलामध्ये butter chicken टाकलं आम्ही दोघं जण बनवतोय. तर butter chicken साधारण आहे हे पाचशे ग्रॅम, खरं तर साडेतीनशे ग्रॅमच बटर चिकनच्या हिशोबाने हे सगळे रेसिपी चाललेली आहेत. पण आमच्यात खादाड खाऊ खूप आहेत, तर खादाड खाऊनला चिकनचे पीस खूप लागतात, त्यामुळे आम्ही हे थोडं पाचशे ग्रॅम, बाबा हे बोलले की पुरतील करा, अर्धा किलो तरी पाहिजे, त्यामुळं आम्ही चिकन जरा वाढवले. तर तुम्ही तीनशे ग्रॅम पण घेऊ शकता. आणि मस्तपैकी हलवतोय. हा हमी आहे हमी आहे हमी आहे हमी आहे. <laughs> <laughs> हा मी आहे आणि आम्ही मस्त चिकन हे करतोय. ते इतकं शिजून द्यायचं आणि ते तेलात शिजलं पाहिजे आणि त्याचा तो अर्क मसाल्याचा वगैरे तो मस्त उतरतो आणि हे साधारण दहा पंधरा मिनटं शिजतं आपल्याला. मित्रांनो, मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप रिस्पॉन्स दिला हो, मग सगळं लाईक बीक इतके येतात, मेसेज बिसेज आलेत, कमेंट आल्यात, पण सबस्क्राईब का नाही करत राव? सबस्क्राईब करा ना, म्हणजे आमचं तुम्हाला सारखं दिसन हो. आणि मग थोडं आपलं रेसिपी जरा आम्ही काय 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 आणत जातो, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा ना आणि घंटी पण दाबा प्लीज. तर एक बटर मस्त फोडलेलं आहे मी आणि बटर फोडल्यानंतर एक वेगळी कढई घेतली, त्या कढईमध्ये ते बटर टाकलं, ते बारीक होतोपर्यंत गरम होतोपर्यंत, अगदी गरम झाल्यानंतर ते बारीक होतंच, तर ते तुम्हाला माहितीच आहे. त्या बटरमध्ये आपण जो कांदा चिरलेला आहे तो कांदा टाकणार आहे आपण. तर असं बारीक बटर होऊन द्यायचं. थोडी मिरची टाकायची आधी, कांदा टाकायचा आणि कांदा गोल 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 फिरवून थोडा थोडा तोपर्यंत चिकनही चालूच आहे आपलं शिजवणं. आणि कांदा असा ब्राउनिश खूप पण नाही झाला तरी चालतो. ह्याच्यासाठी आपण एक बटर चिकनसाठी मेन महत्त्वाची गोष्ट असते ना आपल्याला, तर काजू लागतात. आणि कसं काजूची करी, टोमॅटोची करी, ह्यानी ते एक वेगळी नशा येते आणि एक वेगळी टेस्ट येते त्या बटर चिकनला. तर कांदा असा थोडा शिजायला लागला ना तर मी काजू आणि थोडे बदाम पण घेणार आहे. मी दोनशे ग्राम काजू आणि एक पन्नास ग्राम बदाम त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर हे मी काजू घेतलेत आणि बदाम घेतलेत. आता मी त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे टोमॅटो. टोमॅटो टाकल्यानंतर थोड्या वेळ एक दोन तीन मिनटं त्या टोमॅटोला गोल गोल फिरवून हलवतोय आणि टोमॅटो आणि कांदा आणि मिरची ह्याची एक चांगलं मिश्रण तयार करून घ्यायचं आणि नंतर मग काजू आणि बदाम पण त्याच्यात टाकू शकतो. तर काजू बदाम टाकले त्याच्यामध्ये, मस्तपैकी असे काजू बदाम टाकलेले आहेत फ्रेम लावून. तर हां, काजू आणि बदाम आणि कांदा टोमॅटो हे सगळं आपण हे करून घ्यायचं, शिज शिजून घ्यायचं आणि ते साधारण दहा ते पंधरा मिनटं शिजवावं लागतं. त्याच्यानंतर प्रोसेस आहे की हे सगळं थंड पण व्हायला पाहिजे, कारण मिक्सरमधून ते आपल्याला काढायचं आहे नंतर, त्यामुळे हे थंड होणं खूप गरजेचं आहे. तर हे पूर्ण शिजल्यानंतर हा थोडंसं मीठही टाकायला लागणार आपल्या चवीनुसार. ही आहे आपला गरम मसाला, ब्लॅक पेपर, गोडा मसाला आणि मिरची पावडर. एकदम थोडं थोडं घेतलंय, एक एक चमचा घेतलाय. खरं तर बटर चिकनमध्ये इतके मसाले टाकत नाही, पण ही माझी रेसिपी आहे त्यामुळे मी टाकतोय ब्लॅक पेपर वगैरे. मला आवडतो बा ब्लॅक पेपर, त्यामुळे मी टाकतो. तर हे आपण फ्रीजमध्ये ठेवूयात. हे थोडं थंड करायचं आहे आणि मग फ्रीजमध्ये ठेवायचं, डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवू नका. हे थोडं थंड करायचं एक दहा मिनिट आणि मग फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यावर ते थंड होईल, त्यामुळे मिक्सरमध्ये आपल्याला पटकन ते हे करता येईल. तर फ्रीजमधनं आम्ही काढले आणि आता आम्ही ते मिक्सरमध्ये बारीक करणार आहे एकदम ते, की जेणेकरून त्याची आपल्याला एक ग्रेव्ही तयार होईल आणि एक पेस्ट तयार झाल्यानंतर तो जो बटर चिकनचा जो ओरिजिनल जी मजा आहे ना ती आपल्याला खूप छान येईल. त्यामुळे आपण ते मिक्सरमधून बारीक करतोय. मिक्सरमध्ये आता बारीक चा करणं चालू आहे.
किती बारीक करायचं?
याच्यासाठी पण खूप मेहनत आहे. खूप बारीक करायचं, एकदम पातळ पेस्ट करायची. जी पेस्ट झालेली आहे तयारमध्ये. इकडं परत थोडंसं तेल टाकलंय, एक दीड चमचा, परत बटर टाकलंय, उरलं होतं अर्ध ते, कारण butter chicken आहे त्यामुळे बटर पाहिजेच मंडळी. butter chicken आणि बटर नाही तर बटरच्या बाबतीत गद्दारी करू नका, नाहीतर तेच फसेल. हा, तर मी बटर टाकलंय, तेल टाकलंय, त्याच्यामध्येच मी मसाला टाकला आणि तो मसाला डायरेक्ट परतून घेतला. मिरची पावडर, गोडा मसाला, गरम मसाला आणि थोडं ब्लॅक पेपर. तर हे मी थोडं परतून घेतोय. साधारण हे दोन तीन मिनटं किंवा हा दोन तीन मिनटं परतून घेतलं तरी चालेल आणि खूप पण करपवायचं नाही. त्याच्यामध्ये मी ही पेस्ट मिक्स केली, जी कांदा, टोमॅटो, काजू जी आपण केलेली होती पेस्ट, ती मिक्स केली. आता थोडासा झुणका सुचल्यानंतर ते एक तिखट गोड, आता गोड चवीसाठी मंडळी आपल्याला साखर पण टाकायला लागणार. आता तुम्ही म्हणाल साखर बिकर आपल्याला आवडत नाही राव, तिखट चिकन लागतं. पण हे बघा किती काय असलं ना तर butter chicken खाताय, त्यामुळं थोडी साखर पाहिजेच. त्यामुळं थोडी एक दोन चमचे साखर टाकतो, कारण आमच्याकडे संपलेली पण आहे, त्यामुळे दोनच चमचे आहेत आमच्याकडे, त्यामुळे दोन चमचे साखर टाकतो मी. साखरेचा शॉट लावा. त्याच्यानंतर चिकन टाकायचंय, ते चिकन आहे तसं टाकायचंय. चिकन टाकल्यानंतर ते खूप पण शिजवायची गरज नाही पडत, पण तरी पण एक सात आठ मिनटं आपण त्याला थोडं पाणी वाढवून, कारण मी तर पण जास्त आहे त्यामुळे थोडं पाणी वाढवतो मी, पण त्याची काय चव बिघडणार नाही याची मला खात्री आहे. आणि कोथिंबीर, कोथिंबीर पण कोण टाकत नाही बटर चिकनमध्ये. कोथिंबीर असं दिसायला नाही का आपल्याला जान येते हो, एक म्हणजे कोथिंबीर लव आहे आपलं, हां फ्लेवर. तर कोथिंबीर टाकली आपण आणि शिजतंय ते. शिजल्यानंतर ती क्रीम टाकलेली मी एक, ती की जेणेकरून आपल्याला ते हॉटेलमध्ये बघायला भेटतं की वरनं थोडीशी क्रीम लावलेली असती आणि त्याच्यामुळे एक चव पण चांगली येते की ती वरून क्रीम असते आणि ज्यावेळेस आपल्याला ती भाजी बघायला मिळते. आणि ही भाजी आता इतकी चविष्ट झालेली की इकडं उतावळे झालेले सगळे, कधी खाऊ कधी नाही. शंभर वेळा किचनमध्ये येऊन गेलेत, मी हाकललं येऊ नका इकडं म्हणून, आणि आता ते सगळे खाणार आहेत. तर हे मस्तपैकी झणझणीत Gavran Butter Chicken तयार झालेलं आहे. आणि आता असं झालंय की मी पण कधी खाऊ आणि घरी जाऊ.